काल जी मिटिंग झाली त्या संदर्भामध्ये मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं खासदार धैर्यशील मोहते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मीटिंग होती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्यांनी लोकसभेच्या ऐनवेळी त्यांनी प्रवेश केला आणि त्यांना उमेदवारी मिळाली पण आत्ताच नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अकलूजच्या कारखान्यावर जे मीटिंग झाली तालुक्याचे प्रमुख नेते म्हणून बाळदादा मोहते पाटील यांनी जाहीरपणे सांगितलं की आता आम्ही भाजपबरोबर काम करणार आणि त्यांनी भाजप बरोबर जाण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला असताना या ठिकाणी मोहोळमध्ये येऊन आनगरकरांच्या सांगण्यावरून या ठिकाणी मिटिंग घेतलेली आहे मी उगाचच अशा प्रकारचा आरोप करत नाही कारण विधानसभेला ज्यावेळेला वेळेला विधानसभेची उमेदवारी फिक्स व्हायची होती कुठल्याही प्रकारचं नाव उमेदवाराचं नसताना त्यांनी वेळेला उमेदवारी दोन उमेदवार संजय क्षीरसागर असतील राजाभाऊ खरे असतील यांची नावं चर्चेमध्ये असताना तिसरा उमेदवार त्यांनी या ठिकाणी द्यायला लावला ते कुणाच्या सांगण्यावरून द्यायला लावला हे मी सांगण्याची आवश्यकता नाही हे जयंत पाटील साहेब नक्की सांगतील आणि या ठिकाणी येऊन अनगरकरांच्या सांगण्यावर त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे विधानसभेच्या वेळेला आपण राजाभाऊ खरे तुतारीवर उभारलेले असताना राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार असताना एकही सभा घेतली नाही किंवा इथं एका कार्यकर्त्याला फोन करून सांगितलेलं नाही याच्या उलट आपण कुणाचं काम केलं याचं आत्मचिंतन करावं त्यांच्या सोबत जे जेनी जेनी त्या ठिकाणी होते जेणे जेणे त्या ठिकाणी भाषण केली त्यापैकी पन्नास टक्के लोकांना यशवंत माने यांचं काम विधानसभेला केलेलं आहे हे मी सांगण्याची आवश्यकता नाही तुम्ही त्यांना तपासून पाहिल्यानंतर ते लक्षात येईल आणि या ठिकाणी ते बी टीम म्हणून काम करत आहे हे लोकांनी आता ओळखलेलं आहे म्हणून आपण राजकारणाचा बट्ट्याबोळ करण्यापेक्षा कुणाचा तर हस्तक होण्यापेक्षा आपलं या ठिकाणी मस्तक चालवून चांगल्या पद्धतीने आपण पुढे आलं तर जनता आपल्याला स्वीकारेल यांनी देखील टीका केली होती काय आता मला या सगळ्यांनाच प्रश्न विचारायचा आहे निवडणूक आली विधानसभेची कि ते या ठिकाणी येतात सर्वजणच रमेश कदमच नाही तर सर्वजणच म्हणजे धैर्यशील मोहते पाटील खासदार म्हणून असतील किंवा त्यांच्या सोबत जे कोणकोण असतील हे आता नगरपालिकेची निवडणूक लागली म्हणून या ठिकाणी ते आयत ते महोळला आलेले आहेत किंवा सोलापूर जिल्ह्यात फिरत आहेत माझा त्यांना प्रश्न आहे या सोलापूर जिल्ह्यातली जनता ज्यावेळेला महापूर आला होता त्यावेळेला त्यांना गरज होती त्यांना आवश्यकता होती त्यांचं शांतवन करण्याची गरज होती ते त्यावेळेला कुठे गेले होते महोळ तालुक्यामध्ये दुष्काळ पाल्याला महाग असताना त्यावेळेला ते कधी आले का फक्त निवडणूक आल्यानंतर कुणाचा तर हस्तक होण्यापेक्षा मी जे सांगितलं त्या ठिकाणी आपलं मस्तक चालवून आपण जनतेसमोर गेला तर जनता स्वीकारल त्यामुळं तुम्हाला जनता या ठिकाणी स्वीकारणार नाही भाजप ची मीटिंग झाली या ठिकाणी आणि या ठिकाणी माझ्या आमदाराने असं वक्तव्य केलं की हिंदू मुस्लिमांचं एकोपाळ या ठिकाणी राहील मला त्यांना आपल्या माध्यमातून सांगायचं त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही शिस्तीचा पक्ष नव्हता आणि भाजप हे शिस्तीचा पक्ष आहे आणि त्यांना शिस्त त्या ठिकाणी पाहायला मिळली आम्हाला देखील पाहायला मिळली मीटिंग चालू व्हायच्या आधी काय झालं आम्हाला सांगून कोणाचा सा अपमान करायचा नाही पण त्यांच्या त्यांना समजलं असेल भाजप किती शिस्तीचा पक्ष आहे भाजपनं सातत्यानं या शहरामध्ये या तालुक्यामध्ये माजी आमदार राजनजी पाटील यांच्या विरोधामध्ये भूमिका घेतली होती सातत्यानं एक अधिकारी शाहीच्या विरोधात लढण्याचं काम नेत्यानं नाही तर भाजपच्या कार्यकर्त्यानं केलेलं आहे आणि आज त्याच कार्यकर्त्यावर अन्याय करण्याचं काम आज आम्ही पहिलंच सांगितलं होतं ज्या पद्धतीनं लहानपणी आम्ही गोट्या खेळायचं कोणतरी एखादा कार्यकर्ता कोणतरी एखादा मोठा याचा आणि झुरुपे म्हणून ती गोट्या सगळ्याच उतरून घ्या त्या पद्धतीनं माझे आमदार यांनी भाजप पक्षाला झुरुप्यच केले आणि सगळा पक्षच आपल्या ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि उमेदवारी अर्ज मागणी ही तालुका अध्यक्ष शहर शहराध्यक्षकडे करायची असती पण आता दुसराच पांडा निघालेला आहे अनगरकरांनी जे नेमलेले हे आहेत उपाध्यक्ष म्हणून काल उपाध्यक्ष नेमले आणि उद्या लेगीत त्यांच्याकडे उमेदवारी अर्ज मागणी म्हणजे भाजप पक्षाला हायजॅक करण्याचं काम ज्यांनी भाजपला आजपर्यंत महाग खेचण्याचं काम केलं आरदित चड्डीवाला म्हणून चिडवण्याचं काम केलं अनेक चिडवण्याचं त्यांनी काम केलेलं असताना आज हे सांगत आहेत हिंदू मुस्लिम एक्क्याचं प्रतीक म्हणून त्यांनी त्या ते ठिकाणी भाषण केलं मला या ठिकाणी आवर्जून त्यांना प्रश्न विचारायचा आहे सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी झाला केवळ कुठल्या समाजाचा विशिष्ट समाजाचा आहे म्हणून साधा वीस रुपयेचा हार घालून त्यांनी अभिनंदन देखील त्याचं केलं आता सिकंदर शेखवर अन्याय झाला सिकंदर शेखला मध्ये टाकलं गेलं सगळ्या राजकीय पक्षातल्या नेत्याने प्रतिक्रिया दिली सिकंदर शेखवर अन्याय झाला पण यांच्या तोंडातून एक ब्र शब्द निघला नाही खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत याचं उदाहरण जर तुम्हाला सांगायचं झालं तर शाहजहान शेख मालक असतील यार्डी शेख मालक असतील यांचा एक मुस्लिम समाजाचं नेतृत्व म्हणून प्रभाव होता आणि त्या प्रभावाला जिरवण्याचं काम या शहरामध्ये या तालुक्यामध्ये कुणी केलं असं तर माजी आमदार यांनी आनगरकरांनी खऱ्या अर्थानं यारडी मालकांचा पराभव कशा पद्धतीने केला गेला ज्यावेळेला वेळेला यारडी मालक निवडणुकीला उभा राहिली त्यावेळेला जिल्हा परिषदला अपक्ष कोकाटे साहेबांना या ठिकाणी उभा केलं यारडी मालकांचा अठ्ठावीसशे मतानं पराभव झाला आणि कोकाटे साहेबांना या ठिकाणी तीन हजार मतपल्ली कुणी उभा केलं होतं तर आनगरकरांनी केलं होतं शहाजन मालकाच्या संदर्भात देखील सांगायचं झालं प्रामाणिकपणे त्यांचं या ठिकाणी त्यांनी काम केलं दोन वेळा या ठिकाणी जिल्हा परिषदला त्यांचा पराभव केला कुणी केला हे मोहोळ शहरातल्या जनतेला सगळं माहित आहे ग्रामपंचायतची या ठिकाणी बॉडी शाजन मालकाच्या नेतृत्वाखाली निवडून आलेली असताना त्यांनी या ठिकाणी एक सदस्य पुढून आमच्या विरोधकाकडे पाठवला अशा प्रकारचं कृती करण्याचं काम कृती करणं वेगळं आणि बोलणं वेगळं त्यांची कृती ही कुणाच्या विरोधामध्ये आहे जर त्यांचं राजकारण तपासलं तर त्या ठिकाणी तुम्हाला एवढं बोलावं लागलं नसतं हिंदू मुस्लिमवर तुम्ही जर हिंदू मुस्लिम बरोबर -बर कृती चांगली केली असती तर तुम्हाला आपल्या भाषणाचा वेळ त्या विषयावर बोलावं लागला नसता कारण तुम्ही काम चांगलं केलं तर तुम्हाला लोकांनी स्वीकारलं असतं त्या पण तुम्ही आपल्या कृतीतून वेळोवेळी त्यांना महाग खेचण्याचं के काम केलेलं आहे जनता हे विसरणार नाही